सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार होती, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. भूमीवर अधिपत्य गाजवणारे भूपती तर कित्येक होऊन गेले, पण शेकडोंच्या हृदयावर अधिपत्य असणारे शिवछत्रपती मात्र एकच. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराला रक्ताभिषेक करवून स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यावी, मुठभर मावळ्यांना घेऊन दहापट मोठ्या शत्रूंशी झुंजण्याची तयारी दाखवावी व अवघ्या थोड्याच कालावधीत दिल्लीच्या मुघल तख्तालाही हादरून सोडावे. केवढा हा पराक्रम! काय किमया असेल शिवरायांची, अखेर काय व्यक्तिमत्व असेल ते. चला तर मग आज शिवजन्मोत्सव प्रसंगी जाणून घेऊयात शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे ते गुण ज्याच्या जोरावर विश्वास वंदनीय असे स्वराज्य स्थापन झाले. आढावा घेऊयात शिवरायांच्या अष्टपैलूंचा.
महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. प्रथम गुण स्वदेशाभिमान. स्वराज्य संकल्पनेचा जन्मच झाला स्वदेशाभिमानाच्या भावनेतून. आपल्याच धर्तीवर परक्यांचे वतनदार म्हणून का राहावे? आपल्याच नदीचे पाणी दुसऱ्यांच्या ओंजळीनं का प्यावे? त्यांना असे राज्य हवे होते जिथे स्वतंत्र असेल प्रत्येकाला आपली भाषा, आपली आस्था व आपली प्रेरणा जपण्याचा. सह्याद्रीवर राहून सह्याद्रीच्याच लोकांवर अन्याय कसं शक्य आहे? हाच गुण दिसतो शिवराय व मावळ्या यांच्या संभाषणेतून.
पंधरा सोळा वर्षाचे बाल शिवराय आपल्या मावळी सवंगड्यांसह असताना असेच हताश होऊन विचारमग्न झाले होते. काय झाले आमच्या राजांना या चिंतेने तानाजी त्यांची विचारपूस करतात.
काय झालंय राज? अहो, एका जागीरदाराचे वारस तुम्ही. धन दौलत तुमच्या पायाशी आहे. नौकर चाकर, मान सन्मान कंचीच कमी नाही. तरी आपल्या कपाळावर ह्या आठ्या कसल्या?
तानाजी,
बोला राज.
ही माती, ही सह्याद्री कोणाची? इथली माणसे कोणाची? ही सह्याद्री आपली, इथले माणसं आपली, हे राज्य आपले, मग सत्ता या गनिमांची का असावी? आपल्याच भूमीवर आपल्याच लोकांनी भाकरीच्या तुकड्यासाठी का तरसावे? का करावी यांची चाकरी? का सोसावे सह्याद्रीने हे कष्ट? जेव्हापर्यंत आपली माय या परक्यांच्या चावडीतून सुटत नाही तेव्हापर्यंत आमच्या मनात शांतता भेटणे शक्य नाही.
दुसरा गुण मातृपितृभक्ती. दुसरा गुण मातृ मातृपितृभक्ती. Hello, mic check. दुसरा गुण मातृ पितृभक्ती. स्वराज्याचा मुळाधार होता शिवजननी राजमाता जिजाऊ व शहाजीराजे भोसले यांचा. आपल्या माता पितांचा उपदेश उराशी बाळगून त्यांच्या आज्ञेला मस्तकी ठेवून शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचा संकल्प घेतला.
शिवरायांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देताना व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देताना मासा मासाहेब जिजाऊ व बाबासाहेब शहाजीराजे भोसले.
शिवबा शिवबा लाख प्रयत्न केले आम्ही परक्यांच्या तावडीतून या राज्याला स्वतंत्र निर्माण करायचे, पण आम्हास ते शक्य झाले नाही. अखेर जागीरदार झालो गनिमांचे. याचा खंत आजही आमच्या हृदयात घावप्रमाणे दिसत आहे. पण आता ही जबाबदारी आम्ही तुम्हाला सोपवत आहोत. आमच्याकडून जे शक्य झाले नाही ते आमचा पुत्र करून दाखवेल.
शिवबा, वेळ आली आहे मातृभूमीचे ऋण चुकवण्याची, रयतेसाठी रयतेचे राज्य आणण्याची, या गनिमांना दाखवून देण्याची की तुम्ही शहाजी राजे, जिजाबाई व सह्याद्रीचे पुत्र आहात.
आऊसाहेब, बाबासाहेब, तुमची आज्ञा शिवाजींच्या मस्तकी. शिवाजीराजे भोसले यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण स्वराज्य स्वप्नपूर्तीस समर्पित राहील.
विजयी भव.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. मुठभर अधिकाऱ्याने राज्य करण्यासाठी निर्माण केलेले नसून रयतेच्या कल्याणासाठी निर्माण केलेले राज्य होते.
प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
ही शिवरायांची राजमुद्रा ही याच धोरणाची ग्वाही देते. जेव्हा शाहिस्ता खानाची फौज स्वराज्यावर चालून आली होती, तेव्हा शिवरायांनी रयतेवरील दाखवणाऱ्या प्रेमाचा हा एक प्रसंग.
शिवरायांचा दरबार भरलेला असताना शाहिस्ता खानाने माजवलेल्या धुमाकुळाची खबर घेऊन एक सैनिक येतो.
राजा, राजा, तो शाहिस्ता लय माजलाय राजा. तो मुलखांची धुडधाण करतोय, शेतीची नासधूस करतोय, पिके तुडवतोय, तो वाटेत येईल त्याची कत्तल करतोय. रयतेमध्ये हाहाकार मचलाय राजा.
जगदंब जगदंब. येसाजी, तमाम रयतेला घाटाखाली जिथे सुरक्षित असेल तेथे पाठवा. यासाठी रात्रीचा दिवस करा, गडाचा खजिना उघडा करा. वेळ कठीण आहे, पण त्यामुळे रयतेतील कोणी उपाशीपोटी झोपायला नको. जर मुघलांनी रयतेस कैद केले तर पाप तुम्हा आम्हास लागेल. प्रजा संतान असते राजाची. आमच्या हयातीत आमचे संतान त्रासले जायला नको.
सहावा गुण उदारता. स्वराज्यातील रयत ही शिवरायांना देवाप्रमाणे पूजत. ते सत्ताधारी होते म्हणून नव्हे, तर शिवराय आपल्या जनतेची परिस्थिती जाणून होते, मराठ्यांची ताकदही जाणून होते. अनेकांचे आयुष्य.
आयुष्य शिवरायांनी घडवले. मावळ खोऱ्यातील जनतेच्या आयुष्याला एक नवीन उद्देश दिला, एक नवीन दिशा दिली. उदारतेच्या या गुणावरच अनेक माणसं जोडली. सरदार मालोजी राजे याचेच एक उदाहरण.
एकेवेळी महाराज त्यांच्या कक्षामध्ये झोपले असताना एक चौदा पंधरा वर्षांचा मुलगा सैन्याचा पहारा तोडून महाराजांच्या कक्षात शिरला. त्याने महाराजांना मारण्यासाठी तलवार काढली, पण जशी त्याने तलवार उगारली तोच तानाजीने मागून त्याचा हात धरला व शिवाजी महाराज जागे झाले.
तानाजी, सोडा त्याला. अरे बाळ, तुझं नाव काय? आणि यावेळी सैनिकांचा पहारा असताना तो आतमध्ये शिरला कस काय?
मी मालोजी आणि मी इथे तुमची हत्या करण्यासाठी आलो होतो.
आमची हत्या? पण का? आमच्याकडून काही चुकलंय का?
नाही नाही महाराज, तुम्ही आमच्यासोबत काही नांगडं केलं नाही, पण माझी आई आजारी आहे आणि आम्ही गरीब आहोत. तुमचे शत्रू सुभागरायांनी मला सांगितले, मी जर तुम्हास मारले तर ते मला धन देतील, म्हणून मी आपणास मारावयास आलो होतो.
अरे सैताना, तू एवढ्याशा धनासाठी राजाला मारण्यास आला, आता तू मरणास सामोरा जा.
महाराज, मी मरणाला भीत नाही, मला खुशाल मारा, पण माझी आई आजारी आहे, खूप दिवसांपासून उपाशी आहे, मरणास टेकली आहे, तेव्हा आता मला घरी जाऊ द्या. मी मातेला प्रणाम करून परत येईल.
अरे तू दगा दिलास तर?
महाराज, आम्ही मराठे आहोत, मरणाला हसत हसत पत्करू, पण पळून जाणार नाही.
तानाजी, त्याला हवे तेवढे धन द्या आणि त्याला जाऊ द्या.
शिवरायांनी मालोजीला मुक्त जरी केले असले तरी तानाजींना हा निर्णय काही पटलेला नव्हता. त्यांना अपेक्षाच नव्हती की मालोजी परत येईल, पण दुसऱ्या दिवशी दरबारात झाले काहीतरी वेगळेच.
मुजरा राज, राज आपणास भेटावयास एक मुलगा आला आहे.
त्याला आत बोलवा.
जी राज.
मुद्रा राजा. महाराज, तुम्ही माझ्यावर उदारता दाखवली, मी आपला ऋणी आहे. आता तुम्ही मला मृत्यूदंड देऊ शकता.
तानाजी, यासारख्या खऱ्या व निराळ तरुणाची गरज आहे या स्वराज्यास. खंत तर आम्हाला याची आहे की आम्ही असताना आमची प्रजा उपासमार सहन करते व एका मुलाला त्याच्या आईच्या उपचाराकरिता राज गनिमांकडून धन द्यावे लागत आहे. याच्या मातेच्या उपचाराकरिता राज्यवैद्याच्या घरी पाठवा व याला योग्य ते प्रशिक्षण देऊन आपल्या सैन्यात सामील करा.
धन्यवाद राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
योग्य ते प्रशिक्षण देऊन आपल्या सैन्यात सामील करा.
धन्यवाद राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अष्टपैलूपैकी सातवा गुण म्हणजे सज्जनांचा कैवारी. सज्जनांना राखावे व दुर्जनांना ठेचावे हा शिवरायांचा बाणा होता.
आठवा गुण दुर्जनांचा कर्दनकाळ. स्त्रियांचा अपमान करणारा, मातृभूमीशी गद्दारी करणारा व स्वराज्याच्या वाटेत येणाऱ्याला शिवरायांपुढे कधीच थारा नव्हता. मग तो शत्रू असो किंवा शिवरायांची आपली माणसं, न्याय सर्वांसाठी एकच होता.
एकीकडे स्वराज्य नुकतेच रांगू लागले होते, तर दुसरीकडे रांजेगावचा पाटील खूप माजला होता. रयतेवर जुलूम करत होता, स्त्रियावर अत्याचार करत होता. तेव्हा एक पीडित स्त्री तिची व्यथा घेऊन दरबारात येते.
निवाडा सुरू करा.
महाराज, एक स्त्री तिची व्यथा घेऊन आपल्यापाशी आली आहे. आरोप रांजेगावच्या पाटलावर आहे.
त्यांना बोलवा. अक्का, काय झालं? तुमची ही दशा कोणी केली?
राजा, मी असं ऐकलं होतं की शिवबाच्या राज्यात कोणत्याही दुष्कर्मास थारा नाही. स्त्रियांना येथे माते समान वागणूक दिली जाते. मग मग हे काय आहे राजा, हे काय आहे? तो पाटील, तो राजेगावचा पाटील, त्यानं आबरू लुटली माझी. त्याने छळ केला माझा राजा, त्याने छळ केला माझा.
महाराज, फक्त बलात्काराचा गुन्हाच नव्हे, परिस्थिती अत्यंत भयंकर झाली आहे. हा नराधम, याचा मस्कटपणा इतका की हा जनतेवर फार अत्याचार करतो. याने फार जुलूम केलं राजा, फार जुलूम केलं.
या हरामखोराची नजर कोणत्याही वयाच्या स्त्रीवर पडता कामा नये.
नका राज, डोळ नका फोडू राज.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधण्यात यावी.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा, दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. यासारख्या नराधमाला भूक लागावी ती फक्त अन्नाचीच. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करण्यात यावी. परंतु बायको पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. नवऱ्यापुढं व पोरांपुढं एका स्त्रीची विटंबना केल्यामुळं याला दररोज चापकाचे पाच पाच फटके मारण्यात यावे आणि बलात्कार केल्यामुळं याचा चौरंग करण्यात यावा. हातपाय कलम करा या नराधमाचे.
माफी राजा, माफी, माफी राजा.
लय उपकार झालं राजा, लय उपकार झालं.